तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या ले सोयी लेट नव्हत्या भाजीला वास होता वगैरे या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तो एक वेगळा मुद्दा आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं आमदार निवासात जर काही अनियमितता असेल तिथे काही घाण असेल काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे माननीय सभापती महोदय सन्मान्य परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी आणि प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाकरता घोषणावर नाही याच्या मंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिभा कुठेतरी कमी होते माहिती अशी आली की या आमदार दिवसातल्या वगैरे या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते त्याच्यावर कारवाई केली पाहिजे वेगळा मुद्दा आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेल ते आपण स्वतः लक्ष घालावं आपल्याकडे तर काही अनियमितता असेल ते काही घाण असेल काही सुद्धा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं लोकप्रतिमिधी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं त्यातनं आपल्या परब साहेबांच जरी मत असलं की टावेलवर का मारलं तरी टावेलवर मारलं किंवा मा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे हे योग्य नाहीये आणि यातनं यातन यातनं सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार आप म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भात भावना जाते म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांचा कॉन्फिडन्स घ्यावा संदर्भात काय कोणी कारवाई